अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये एक खूप महत्त्वाची छोटीशी माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, आज आहे गुरुपुष्यामृत आणि या योगावर कोणतीही 2 मिनिटाची जरी तुम्ही सेवा केली ना तरी सुद्धा तुमच्या आयुष्यात तुम्हाला भरपूर बदल जाणून मिळतील, तुम्हाला भरपूर बदल बघायला मिळतील. तर बघा, आपल्याला काही कारणानिमित्त, आपल्याला काही गोष्टींनिमित्त आपल्याला नाही काही गोष्ट करता येत, आपल्याला नाही बऱ्याचशा सेवा करता येत. आपण आजकाल गृहिणी जरी आहोत पण आजकालच्या गृहिणी ज्या आहेत ना त्या गृहिणीसुद्धा भरपूर काही काम करत आहेत, भरपूर काही गोष्टी करत आहेत आणि त्यामुळे काय होतं ना, त्यांना तेवढा वेळ मिळत नाही की त्या त्या सेवा करू शकतील, त्या त्या गोष्टी करू शकतील आणि यामुळे मनाला खंत वाटत राहते की अरे माझ्याकडनं होत नाही म्हणून एक वेळ माझं भलं होत नसेल. असं काही नाही आहे. बघा, मनापासून स्वच्छता असली ना आणि भलेही तुमच्याकडनं सेवा होत नसेल चालेल, तुम्हाला स्वतःला त्रास करून सेवा करण्यात काही अर्थ नसतो, जबरदस्ती सेवा करण्यात काही अर्थ नसतो. त्यामुळे जेव्हा असे काही विशेष दिवस येतात त्या दिवशी 2 मिनिटं जरी तुम्ही बसले ना आणि 2 मिनिटांमध्ये बसून सुद्धा तुम्ही ती सर्वात मोठी तासन दोन तासाची सेवेचा सुद्धा महत्त्व तुम्ही 2 मिनिटात घेऊ शकता, हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगायला आली आहे. काय करायचं आहे तुम्हाला, आज आहे गुरुपुष्यामृत. बघा, आता माझा हा व्हिडिओ तुम्हाला I think 3 वाजेच्या आत मिळाला असेल. आता शक्यतो जेव्हा मी हा व्हिडिओ शूट करते तेव्हा 1 काहीतरी वाजलेला आहे, 1 1:15 वगैरे वाजला असेल. मी लगेच एडिट करून तुम्हाला टाकणार आहे. मला स्वतःला वेळ भेटला नाही हा व्हिडिओ 2 दिवसापूर्वी तुमच्यासाठी शूट करायला, काही कारण आहे माझ्या मागचे पण. तसंच मी सुद्धा अजूनही काही सेवा केलेली नाही, मी संध्याकाळी करणार आहे. पण ह्याचं कारण काय, तर माझ्या मागे सुद्धा माझ्या काही गोष्टी आहेत. तर काय करायचंय, सेवा आपल्याला काय करायच्या, अशा कोणत्या सेवा करायच्या, तर त्या सेवा करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, संध्याकाळी जेव्हा तुम्ही दिवाबत्ती करणार, बघा लक्ष्मी येण्याची वेळ ही सगळ्यात महत्त्वाची जी असते ती असते सकाळी पहाटे 5 ते 7च्या दरम्यान, 7 7:30च्या दरम्यान, 7:30च्या नंतर नाही. सकाळचे जे 5:30 ते 7:30चा टायमिंग जो असतो तो ब्रह्ममुहूर्तापासून सुरुवात झालेला तर 7:30 पर्यंत, 7 7:30 पर्यंतच असतो, 7 वाजेपर्यंत शक्यतो असतो. त्याचबरोबर संध्याकाळी सुद्धा 5:30 ते 7:30, शक्यतो बघा 6:30 7:30 सांगितलं जातं, पण 5:30 पासून संध्याकाळची सुरुवात होते आणि संध्याकाळी 5:30 नंतर 7:30 वाजेपर्यंत ही तुमची संध्याकाळ असते आणि त्यानंतर रात्र व्हायला सुरुवात होते, म्हणजे 7:30च्या नंतर रात्रीचा प्रहर हा सुरुवात होऊन जातो. त्यामुळे तुम्हाला संध्याकाळी जेव्हा दिवाबत्ती लावणार आहे तेव्हा तुम्ही काय करता, दिवा लावता, उदबत्ती लावता, धूप लावता, देवासमोर शुभंकरोती म्हणता. ह्या वेळेस तुम्हाला जेव्हा तुम्ही तो देवाला तेलाचा दिवा किंवा कोणता तरी दिवा लावणार आहे त्यावेळेस तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला एक कोणता तरी मोठा दिवा, एक पंती घ्या, एक दिवा घ्या, एक निरांजन घ्या, काहीही घ्या आणि त्यामध्ये आजपासनं रोज रोज 1 2 3 4 अशा वाती तुम्हाला लावत जायच्या. आता ही जी सेवा आहे ही बऱ्याच जणांनी तुम्हाला सांगितली असेल, बऱ्याच जणांनी तुम्हाला सांगितली असेल की मग एकच वेळ ठरवली तर एकाच वेळी करा. बघा, मला काय म्हणायचं ना, आजकालचा जो कसं आहे ना की असं काही नाही की देवाला सांगितलं की मी 4 वाजता एक पहिल्या दिवशी बसले तर दुसऱ्या दिवशी 4 वाजून 25 मिनिटं झाले तर माझी ती सेवा भाग नाही होणार, असं नाही आहे.
तुम्हाला काय करायचंय, तुमची सेवा ही मनापासून झाली पाहिजे. एखाद्या दिवशी तुम्ही संध्याकाळी कुठे बाहेर जाणार असेल तर तुम्ही सकाळी केली तरी चालेल. पण आता तुम्ही काय करणार आहे, मी तुम्हाला सोपं सांगते. तुम्ही तेलाचा वगैरे दिवा सगळा लावता तेव्हा तसंच जशी रोज तुपाचा दिवा तुम्ही देवासमोर लावता तशीच एक छोटीशी निरंजन घ्या. चांदीची असली अतिउत्तम. आजकाल आपल्या सगळ्या गृहिणींकडे चांदीच्या वस्तू ह्या असतात, त्यामध्ये चांदीची एखादी छोटीशी निरंजन असली ती काढा. कशासाठी तुम्ही तुमच्या ठेवणीत ठेवलेली आहे, असेल तर ती काढा, नसेल तर तांब्याची घ्या, स्टीलची घ्या, पंती घ्या, चालेल, काही हरकत नाही. मोठी पंती आणून ठेवा. मी तुम्हाला एका व्हिडिओमध्ये माझी मोठी पंती दाखवली होती. तर तुम्हाला ना 12 दिवस आहे, तुम्हाला 12 दिवस, पुढचे 12 दिवस आणि खालचे 12 दिवस असे तुम्हाला जे आहे ते चढत्या क्रमात आणि खालच्या उतरत्या क्रमात या वाती लावायच्या आहेत. आता ह्या वाती म्हणजे आज तुम्ही एक वात लावणार, उद्या 2, परवा 3, त्याच्यानंतर 4, मग 5, मग 6, मग 7, मग 8, मग 9, मग 10, मग 11, मग 12. 12 दिवसापर्यंत कंटिन्यू 12 म्हणजे त्या दिवशी जो दिवस आहे त्या दिवशी तेवढ्या वाती लावायच्या. आज पहिला दिवस आहे एक वात, दुसऱ्या दिवशी 2 वात, तिसऱ्या दिवशी 3 वात, अशा 12 दिवसापर्यंत 12व्या दिवशी तुम्हाला 12 वाती, कोणत्या वाती, फुलवाती लावायच्या आहे. कशात, तुपात. आपल्या सर्वांच्या घरी तूप असतं, आपण तूप खातो, कोणतंही तूप घ्या, काहीही त्यात नाही गायचंच पाहिजे, ह्याचंच पाहिजे, त्याचंच पाहिजे, काही गरज नाहीये. मनातली भावना हवी. ते झालं. मग हे दिवा संध्याकाळी जेव्हा तुम्ही दिवाबत्ती करता ना, ह्याची दिवाबत्ती करा. हे करताना काही करायचं नाही, काही वाचू नका, काही म्हणू नका. जेव्हा आपण दिवाबत्ती लावतो ना, तर समजा तुम्ही लावताय श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जे काही तुम्ही काम करताय, पूजेला बसल्यापासून तर तिथून उठूस तर सगळं तुमचं आवरूस तर, म्हणजे दिवा लावताय, उदबत्ती लावताय, देवाला फुलं वाहतायत, काय करतात ते सगळं करूस तर फक्त श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करा. काही वाचू नका, माळ घेऊ नका, काही करू नका. ते लावूस तर ती जे दिवा लावलाय तो पूर्णपणे विजूस तर म्हणजे मावलूस तर तुम्हाला फक्त श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करायचा. ती वात विजली की तिथून डोकं टेकवायचंय, नमस्कार करायचा आणि तुमच्या कामाला लागवायचं. झालं. 12 दिवसापर्यंत ते परत 13व्या दिवशी म्हणजे 12 दिवसाचा नेक्स्ट डे परत 12. तर कसं आहे आपली पायरी बघा, असं जाणार, मग परत असं, मग परत असं, मग 12 झालं, परत 12, मग 11, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1 असं करत तुम्हाला जायचंय. म्हणजे 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12, परत 12 11 10 9 8 7 6 5 4 3 2 1 असं करायचं. मग त्या हिशोबाने ही सेवा केल्याने काय होतं, आपल्या घरात आपल्याकडे आर्थिक गोष्टी असेल किंवा काही नका करू हो, तुम्ही तुमचं मन स्वच्छ ठेवलं, तुम्ही तुमचे कार्य स्वच्छ ठेवले, तुम्ही तुमच्या इच्छा स्वच्छ ठेवल्या की तुमच्या आयुष्यात चांगल्या गोष्टी आल्याशिवाय राहणार नाही, ही 100% गॅरंटी देते. आणि कोणतीही सेवा ही मागून करण्यापेक्षा मनापासून करा, जे मागायचं आहे ना ते तुम्ही मागितलं नाही ते सुद्धा तुम्हाला मिळून जाईल. त्यामुळे तुम्ही नक्कीच ही गोष्ट लक्षात ठेवा की जेव्हा कधी कोणती सेवा करताय तुम्ही, तेव्हा ती सेवा करताना ही एक गोष्ट लक्षात ठेवा की ती सेवा आपण काही मागतोय म्हणून करतोय का आपल्या आयुष्यात चांगलं घडत राहावं, अडचणी संकट हे नाही येऊ नाही म्हणता येणार, पण म्हणजे कसं आहे की त्या गोष्टी कमी व्हाव्यात म्हणून आपण कराव्यात, बाकी त्याच्या मागचा उद्देश काही नाही. मला असं वाटतं माझ्या आजच्या ह्या व्हिडिओमध्ये नक्कीच तुम्हाला आजची माहिती मिळाली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.